तर आज मी एक नवीन रेसिपी करून बघितली, ती म्हणजे खवा जिलेबी. आता ही करताना खूप धाकधूक होती की बिघडली तर सगळी मेहनत वायाला जायची, पण असं काही घडलं नाही. ते म्हणतात ना, जिकडे इच्छा असेल तिकडे मार्ग निघतो, फक्त करून बघायची इच्छा पाहिजे. तर ही रेसिपी पहिल्याच प्रयत्नात छान झाली होती. त्यासाठी मी इथे दोनशे ग्राम साखर, थोडंसं पाणी, फूड कलर ॲड करून त्याचा एक तारी पाक तयार करून घेतलेला. नंतर मिक्सरच्या भांड्यात आतपाव मैदा, थोडंसं दूध टाकून त्याचं असं बॅटर तयार करून घेतलं मऊसूत आणि त्यातच मी पावशेर खवा ॲड केला आणि छान मिक्सरला फिरवून घेतलं. दाटसर बॅटर तयार करून घ्यायचं आपल्याला याचं आणि ते ना पायपिंग बॅगमध्ये भरून त्याचे ना मस्तपैकी जिलेबी करून घेतलेल्या. आता माझ्याकडे ना जे केक डेकोरेशनचं सामान असतं ना, नोझल्स, ते होते म्हणून मी त्याने जिलेबी करून घेतल्या. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही ना जे दूध बॅग असतात ना त्याच्यासुद्धा करू शकता, खूप छान होतात त्यानेही. आता मस्तपैकी खरपूस रंगाच्या होईपर्यंत तळून घेतलेला आणि पाकामध्ये मस्त भिजत ठेवलेल्या दहा पंधरा मिनटासाठी आणि जिलेबी फक्त अर्ध्या तासामध्ये रेडी झालेल्या होत्या. जास्त काही वेळ लागला नाही, खूप टेस्टी झालेल्या होत्या. चला व्हिडिओचं एंड इथेच करते. आवडला व्हिडिओ लाईक शेअर नक्की करा. बाय.